सर्वांनी पटापट लाईव्ह वरती चला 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 चला. आता तरी थोडी कमेंट करा भाऊ. शांत बसायचं आपलं,
शून्य आता पाहत आहेत.
बाय सेकंद.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
जरा विचार कर.
एकतीस शून्य थेट चौतीस शून्य पस थेट शून्य सद थेट अड शून्य एकोण थेट चाळीस शून्य एक्केचाळीस सेक थेट त्रेचाळीस सेकंद थेट पंचेचाळीस शून्य सेहेच थेट सत्ते शून्य एक थेट पन्नास सेकंद शून्य एक्कावन्न थेट त्रेपन्न से एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
ते छत्तीस.
एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. आग लाईक श चॅट पर्याय बटन.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट कमेंट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, कमेंट करा छान छान.
निर श कॅ मा कॅ रि श आण स थेट एक मिनिट त्रेचाळीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मिनिट सत्तेचाळीस शून्य एक थेट एक मिनिट एक्कावन्न शून्य एक मिनिट त्रेपन्न थेट एक मिनिट शून्य एक मिनिट छप्पन थेट एक मिनिट अठ्ठावन्न शून्य दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
अलख निरंजन आदेश.
दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन मिनिट रा दोन आता पाहत आहेत एक लाईक. आघाड ला श संदीप राजे नियंत्रक रामराम साडू बटन.
राम राम साडू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अहो काय तुम्ही साडू, हो मी काकांच्या लाईव्ह वरती गेलो, लाडू पण खाल्ला रव्याचा बेसनाचा. <laughs> जाऊ द्या जाऊ द्या, ते तरी बरं झालं म्हणा.
हे संदीप राजे नियंत्रक trophy yellow smiling trophy yellow smiling button.
Thank you thank you. ते तरी बरं झालं मी एकट्यानं लाडू खाल्ला तो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> भरपूर लाडू खाल्ला पोट भरून.
हे चॅट पर्याय ने श कॅ मा कॅ श आ स थेट तीन बावीस आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो नवीन असाल तर, आणि कमेंट करा बरं का छान छान. ही तुम्हाला कळकळीची विनंती भावांनो, आज फुल लाईव्ह वॉच करा. अलख निरंजन आदेश.
तीन थेट स आठ श क म क श चार हे संदीप राजे नियंत्रक. मी शेवटी आलो राव. दवाखान्यात असल्यामुळे जास्त वेळ भेटत नाही बटन.
हो हो बरोबर आहे ना, तुमची तब्येतीची काळजी घ्या दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि कसलं टेन्शन घेत नाही ना दादा तुम्ही? अहो टेन्शन घ्यायचंच नाही, आपल्या नाही झालं ना मस्त जायचं पर्वतावर, काही टेन्शन घ्यायचं नाही. अहो होईलच, देवावर कृपा ठेवा.
हे संदीप राजे नियंत्रक. पण काकांना बघितल्याशिवाय करमत नाही. राव बटन.
हो मला पण तेच बरं.
सक हे चॅट निर्माणकर्ता टूल बटन.
अलख निरंजन आदेश. सर्वांनी कमेंट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
श कॅ म क आ स थेट चौदा आता पाहत आहेत तीन लाईक.
चौदा लोक आहे शिशीवरती. शिशीवरच्या लोकांना विनंती आहे भावांनो, शुभ दीपावली. अलख निरंजन आदेश. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
चार आठ आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट लाइक करा, जल्दी जल्दी लाइक करो लाइव को. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भाई. शुभ दुपार, शुभ दीपावली. अलख निरंजन आदेश. अलख निरंजन.
पाच आठ आता पाहत आहेत तीन लाईक.
तीन लाईक झालेले आहे फक्त. सर्वांनी लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट पटापट. मी गाणं म्हणतो संदीप दादा, कोणतं म्हणू सांगा?
पाच चार आता पाहत आहेत तीन लाईक. प थे स आठ श र क म क श निर चार हे संदीप राजे नियंत्रक. उपमुख्यमंत्री आले नाही का आज बटन.
नाही ना.
सक्रिय करण्यासाठी डबल.
तो त्याच्या आता आईकडे जायले दादा, आणि तो घरी ना फक्त एकटाच आहे. दोन का तीन बहिणी आहे आणि तो एकटा आहे घरामध्ये.
हे संदीप राजे नियंत्रक. दादा कोंडके होऊन जाऊ द्या फेस ब्लू स्माइल बटन.
आम्ही कष्टाळू शेतकरी, काळे आई आमची पंढरी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा आम्ही कष्टाळू शेतकरी, आम्ही कष्टाळू शेतकरी, काळी आई आमची पंढरी. सारी दुनियाची दौलत सारी जोडी बैलाची खिल्लारी. हो जोडी बैलाची खिल्लारी.
हे संदीप राजे नियंत्रक बटन. हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हे
संदीप राजे नियंत्रक बटन.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ओ नाव तुझं घेण्यासाठी सांगू किती लोका लोका, गेली माझी वाचा देवा, झालो रे मी मोका मोका.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्मा च हे संदीप राजे नियंत्रक hand purple दोन दीपक भाऊ डाव्या हाताने साडीवर कर दोन बटन.
Thank you Sandeep दादा. ओ दीपक दादा, ओ ते आनंद शिंदेचं गाणं नका हो, नको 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 दादा,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप लिंक उपलब्ध आहे पाहण्यासाठी तीन बोटांनी टॅप करा वापरा.
असं गाणं नका म्हणाल हो दादा.
हे संदीप राजे नियंत्रक middle yellow first हे चॅट पर्याय निर कॅ म कॅ र आ थेट सा बारा आता पाहत आहेत सहा लाईक.
Thank you Sandeep दादा, असे गाणे नका. सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. <clears throat> कसं असतं दादा, इथं थोडंसं रिस्पॉन्सिबिलिटी द्यावं लागते ना. असं गाणं नका दीपक दादा प्लीज.
सात बारा आता पाहत आहेत सहा लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. बारा तेरा लोक आहे वरती.
स थे स आणि श र कॅ म कॅ श नि चॅट दीपक भाऊ चांगले आहे मना मूड होतोय मग खेळायचा बटन.
दादा याशी तुम्हाला जसे गाणे ऐकायचं असेल ना तर इथून जा दादा, गेट आउट फ्रॉम here.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. Chat पर निर्म श कॅ म कॅ आणि स थेट आठ पाच आता पाहत आहेत सात लाईक.
जरा विचार करून बोला दादा, इथं ताईन ते येत असते. तुम्हाला तसले गाणे ऐकायचे असेल ना तर दुसऱ्या ठिकाणी जायचं.
आठ थेट आठ श र म श नि चॅट दीपक भाऊ तुम्हाला वाटत नाही का खेळू फेस ब्लू स्माइलिंग बटन.
नाही मला नाही, मला नाही आवडत तसं बोलणं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी सर्वांची रिस्पेक्ट करतात आणि तुम्हीच उलट काय म्हणतात की तुम्ही असे म्हणून तुम्ही आम्हाला दोष देतात, त्यामुळे म्हणतो get out from here.
Sandeep Raje नियंत्रक दीपक भाऊ बहिणी असतात लाईव्हला बटन.
मग तेच म्हणलो
हे दीपक भाऊ बरोबर ओके बटन.
दादा, कसं असतं मी तुमची रिस्पेक्ट करतो सर्वांची, आणि मी असं बो असं तुम्ही मला बोलायला लावता आणि तुम्हीच मला काही ना काही शब्द देऊन देसाल कालच्या वाणी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट प निर श श आ
कारण की मी सर्व ताईन दादांचा आदर करतोय.
स थेट सात आता पाहत आहेत आठ लाईक. दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या, सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. कसं असतं चुकीचं हे नाही करायचं कधी जास्त,
नऊ मिनिटे दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
कारण की अरे बापरे,
न थेट स आठ कॅ श नि चॅट दो दीपक भाऊ, सोशल मीडियावर बहीण नात जोडायचे नसते, फक्त प्रेम करायचे असते बटन.
नाही दादा, हे मला नाही सांगायचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी सोशल मीडियावर सर्वांची रिस्पेक्ट करतोय.
चॅट निर श कॅ श आ स थेट एक आता पाहत आहेत आठ लाईक.
संदीप दादा, सबस्क्राईब मोडवर टाकून दे चॅनल.
दहा एक आता पाहत आहेत आठ लाईक. थेट आठ श कॅ श नि चॅट दो दीपक भाऊ. चॅट पर bottom chat filter top bottom sheet ड्रॅ चॅट फि निवडले आहे.
ते कसं असतं, चुकीचं कधी कोणाच्या सोबत म्हणजे मग माझी मेस तुम्ही करशा का?
निवड यूट्यूब चॅट पर श ला दीपक भाऊ, चांगली दिसली की प्रेमात पाडायचे असते बटन.
हो दादा, ते खरं आहे, पण तुम्ही तुम्ही मला पर्सनल इंस्टाग्राम I डीवर बोलायचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे हे ना सोशल मीडिया आहे दादा,
दीपक भाऊ सोशल दीप ला श चॅट प श कॅ मा कॅमेरा श आणि थेट दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
कारण की मी सर्व ताईंचा आदर करतोय. संदीप दादा, चॅनलला एकदा सबस्क्राईब मोडवर टाकतो बरं का मी.
अ थेट स आ श कॅ मा श चॅट पर बॉटम शीट चॅट फिल्टर सर्व समुदाय यूट्यूब ड्रॅग बंद तु या ला लाईव्ह सहभाग स ड्रॅग पर बंद कर मेस बटन निवडले बटन निवड
एकच मिनिट संदीप दादा. काय तुम्हाला असं ब ब
मेस ब परत बट ड्रॅग हँड सहभागी ब कमीत कमी वे बटन मेस बंद कर स थेट चार आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला आणि छान छान कमेंट करा भावांनो. कसं असतं हे मला नाही जे बोलायचं ना तर तिकडे इंस्टाग्रामला, हे यूट्यूब आहे, कारण की सर्व ताईंचं मी रिस्पेक्ट करतोय. ज्याचा असेल मन त्याचं.
अ थेट स आठ श कॅ कॅ श न चॅट हे संदीप राजे नियंत्रक middle yellow first red हे संदीप राजे नियंत्रक person turquoise crowd surf person turquoise crowd surf person Turk Sandeep राजेद्वारे शहाऐंशी सेकंदांसाठी दीपक भाऊची वेळ समाप्त झाली हो.
Thank you Sandeep दादा, thank you thank you. चला चला चला. Thank you संदीप दादा, thank you.
हे हे ब Abhijit happy Diwali button.
Happy Diwali Abhijit दादा, हॅपी दिवाळी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणतात अभिजित दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
दो चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऊन पा कसं तपलं संदीप दादा, ऊन पा कसं तपलं. आय कसले लोक येतात.
<laughs> जाऊ मला आहे ना भो, ही सवयच पडून गेली भाऊ. आणि म्हणजे सवय बेक सवय पडून गेली. तुम्ही म्हणता दादा डिप्रेशनमध्ये यायचं नाही, कारण की तुमचा खंबीरपणे आशीर्वाद आहे संदीप दादा तुमचा. खरंच तुम्ही मला चांगले मित्र भेटलात, चांगले साडू भेटलात.
निर चॅट हे संदीप राजे नियंत्रक कडक ऊन आहे आज बटन.
हो
संदीप राजे नियंत्रक दादा अस बोलताना लाज कशी वाटत नाही हो बटन.
हो ना, तेच म्हणून ना मी.
सक्रिय करण्यासाठी अभिजीत हॅपी दिवाळी. दोन संदीप हे संदीप राजे नियंत्रक कडक ऊन आहे हे चॅट पर्याय बट निर्माणकर्ता टूल बटन चॅट पर्याय निर्माण शेअर कॅ म कॅ र श आणखी समा थेट तेरा मी चार आता पाहत आहेत आठ लाईक थेट स आठ श श निर चॅट संदीप राजे नियंत्रक good vibes good vibes good vibes बटन.
Thank you Sandeep दादा. <clears throat>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक छोटासा छोटीशी आस. का हो दादा, दिवाळीचे काय म्हणता मग? बा- बाजार केला का नाही दिवाळीचा मग? ऐन दिवाळी आली तुम्ही हॉस्पिटलला खरंच बीमार पडले.
संदीप हे संदीप हे संदीप राजे नियंत्रक गुड वाइब्स चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
काय सांगितलं डॉक्टरनं? संदीप दादा काय सांगितलं हो डॉक्टरनी मग?
निर्मा श कॅ म कॅ रि श र कॅ कॅ श निर चॅट संदीप राजे नियंत्रक तुम्ही रुपाताईच्या लाईव्हला या, तिथे भरपूर गैंग आहे आपली, ते सगळे येतील आपल्या लाईव्हला बटन.
हो हो. <laughs> हम्म, सगळे येतील.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा, रुपाताईंच्या लाईव्ह वरती येऊन आपण. तुमचं काय चालू आहे मग?
हे बटन.
डॉक्टर काय म्हटले?
स चॅट प निर श म श आ थे एक आत आघा एक आता पाहत आहेत आठ लाईक थेट आण श र म श निर चॅट संदीप राजे नियंत्रक दादा करिअरचं टेन्शन आहे वो, त्यामुळे ब्लड कमी झाले बटन.
डॉक्टर काय काय म्हणले मग? काय औषध दिलं, काय सांगितलं काय नेमकं? ओ दादा,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला पण ते करा वाटतं ना हो दादा. चालता का मग, करता का मग पार्टनर मध्ये बिझनेस? आ एखादं छत्रपती संभाजीनगरला असं एखादं प्लॉट पहा मोठा जा असा असेल तर एखादी भाड्यानं खोली पाहू मग आपण कपड्याचा बि बिझनेसचा मग.
किंवा एखादं मोठं हॉटेल.
हे संदीप राजे नियंत्रक सलाईन चालू आहे काही दिवस बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक काम करा ना मग संदीप दादा, आपल्याला करिअरच करायचं ना, मग आपण एक बिझनेस टूल चालू करू शकतो ना.
हे संदीप राजे नियंत्रक बघू आपण बटन.
हो साडू, खरंच ना. मग
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी सरांची पण राय घेतो खरंच. आपण जवळजवळ पण आहे आणि तुमच्यावर माझा भरोसा पण आहे, कारण की तुम्ही डोळस पण आहे आणि गायडन्स पण खूप छान प्रकारे करतात. माझा पण तोच विचार चालू आहे.
हे चॅट निर् श कॅ थेट सोळा मिनिट दोन आता पाहत आहेत आठ लाईक थेट आ श निर् चॅट संदीप राजे नियंत्रक तुमचं शिक्षण किती झाले आहे दादा बटन.
बे बे माझं फायनल, बी ए फायनल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<clears throat> मी रुपाताईंच्या लाईव्हवरती तुम्हाला नंबर देईल माझा. किती वाजता ऐकून यार त्यांची लाईव्ह
हे चॅट निर शे कॅ श आणि थेट सोळा मी दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
बघावं लागेल. एखाद्या ठिकाणी चांगला पॉसिबल जॉब असला ना तर मग एकदम भारी होईल. नाही तर शेअर मॅर मार्केटिंग.
सतरा थेट स आ कॅ निर् चॅट हे संदीप राजे नियंत्रक दादा मग माझं पण बी ए फायनल आहे बटन.
मग <laughs> काय करता मग आपलं
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> प्रॉब्लेम हाच आहे ना आपला. म्हणून म्हणतो एखादा बिझनेस टूलच टाकून पाहू आपण. फक्त अशी जागा भेटली पाहिजे मेन ठिकाणी, आणि ते पण रोडच्या जवळ पाहिजे, जेणेकरून लोक खरेदी करायला पण येऊ शकते. मग असं आहे, खूपच्याच जागा नाही पाहिजे आपल्याला.
हे संदीप राजे नियंत्रक तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे ना दिव्यांग बटन.
हो आहे ना.
सक्रिय हे चॅट निर् श आ थेट अठरा मिनिट एक आता पाहत आहेत आठ लाईक.
<coughs> माझं तेच विचार चालू आहे. एखाद्या ठिकाणी गेलो ना आपण तर अशी जागा पान लागेल आपल्याला. कोच कोपच्यात नाही पाहिजे जागा त्या बोळी अं, म्हणजे बोळक्यामध्ये तिकडे गल्ल्या आहे ना, असं मोकळं पाहिजे रोडतच.
निर्माण श निर् चॅट संदीप राजे नियंत्रक बघू काहीतरी तुमच्यासाठी समाज कल्याण मध्ये खूप योजना आहे बटन.
हो ना दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक काम करता दादा, मी तुम्हाला नंबर देईल, माझा पण नंबर देईल आणि एका कंपनीचा सुद्धा नंबर देईल. जाऊ आपण तात्पुरतं खाऊ दोघं मिळून काम करू. एका वाळूज <clears throat> Waluj M I D सीला पाहू बरं काय होईल तर. जेवढे पोटापुरते पैसे येतील तेवढे मागं ठेवा जाऊ आपण.
हे चॅट प निर आणखी श कॅ श नि चॅट संदीप राजे नियंत्रक, नाहीतर तलाठी भरती येणार आहे. प्रयत्न करा बटन.
हो हो नक्की ते करून पाहू आपण.
सक्रिय चॅट निर कॅ र श आ थेट एकोणीस मिनिट दोन आता पाहत आहेत आठ लाईक थेट आ कॅ कॅ श निर चॅट संदीप राजे नियंत्रक, तुमच्यासाठी जागा राखीव आहे बटन.
हो हो आहे ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पण रायटर असा पाहून ठेवा हो दादा, मला तुमच्याच हाताना रायटर पाहून ठेवा चांगला. ते समजा पेपर पण क्लिअर निघला पाहिजे, म्हणजे पेपर त्यांना क्लिअर लिहिला पाहिजे, असा रायटर बघायचा आहे मला.
हे चॅट निर श कॅम री श आ थेट वीस मिनिट तीन आता पाहत आहेत आठ लाईक.
मला माणसं पण खूप चांगले भेटले. आपले गुरुजी असेल, सतीश गुरुजी, आपले शिर्डीचे दादा असतील, संदीप दादा, तुम्ही सगळे मला माणसं चांगलेच भेटले.
थेट आ कॅ श निर चॅट संदीप राजे नियंत्रक, माझे दोन मित्र लागले आहे बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, ती दोन्ही पण टोटली का मग?
हे संदीप राजे नियंत्रक, तुमची जन्मतारीख किती आहे बटन.
दोन नऊ एकोणीसशे ब्याण्णव.
सक्रिय करण्यासाठी ड हे चॅट प निर श कॅ श आणि थेट वीस मिनिटे त्रेचाळीस दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
तुम्हाला एक ग गंमत सांगू का गो संदीप दादा? अहो मी उशिरा शाळेत गेलेलो आहे, कारण की खेडेगावामध्ये इथं अंधशाळा कोणाला माहीत नसते. शहरात असतो ना आम्ही, तर नक्कीच नक्की मा माझ्या आईवडिलांनी लवकर शाळेत घातलं असतं. ट्रॅक्टर आलं हो भाऊ.
एकवीस मिनिटे आठ सेकंद दोन आता पाहत आहेत आठ लाईक. थेट कॅमेरा श निर चॅट हे संदीप राजे नियंत्रक, तुमची जन्मतारीख. संदीप राजे नियंत्रक, राजा बघतो दादा तुमच्यासाठी बटन.
ओके ओके दादा.
सक्रिय कर हे संदीप राजे नियंत्रक, राजा बघतो दादा तुमच्यासाठी बटन.
हो दादा, चांगलाच म्हणजे पेपर बी काढला पाहिजे ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट प नि कॅ श आणि थेट एकवीस मिनिट दोन आता पाहत आहेत आठ लाईक. थेट आ श चॅट. संदीप राजे नियंत्रक, तुम्ही तलाठी झाले तर मी सातबारा लिहायला राहतो बटन.
ओके. <laughs> तुम्ही पण
सक्रिय कर. कल्याण नगरेल यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो कल्याण, खूप खूप स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी संदीप रा हे संदीप राजे नियंत्रक, middle yellow first grade, middle yellow first grade, middle yellow first grade, middle yellow first grade button.
Thank you thank you supporting comment केल्याबद्दल.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs>
ने श क श आ स थेट बा तीन आता पाहत आहेत आठ लाईक.
लाईक कर कल्याण लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
थेट समाप्त बटन.
हा आपला मित्र आहे संदीप दादा कल्याण, कल्याण नगराळे.
आ कॅ हे संदीप राजे नियंत्रक, दादा खरंच तुमच काम करतो बघा तुम्ही बटन.
ओके ओके दादा, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपला मित्र आहे ना कल्याण लाईव्ह वरती आलेला आहे.
हे चॅट मा कॅ री श आठ स थेट तेवीस मिनिटे नऊ सेकंद दोन आता पाहत आहेत आठ लाईक. थेट स आ च संदीप राजे नियंत्रक, सतराशे जागा निघणार आहे तलाठी बटन.
कल्याण गेला काय करू? हो का? हो, मी ना तुम्हाला आहे ना रुपाताईंची लाईव्ह किती वाजता असेल तर ते सांगा मला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दोन वाजता वाटत असती वाटतं लाईव्ह चॅट रुपाताईंची लाईव्ह.
हे संदीप राजे नियंत्रक, नमस्कार कल्याण भाऊ बटन.
नमस्कार कल्याण भाऊ, संदीप दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट कॅ मा र श आ स थेट तेवीस मिनिटे सत्तेचाळीस चार आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलवर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट. <coughs>
चोवीस मिनिटे शून्य सेकंद चार आता पाहत आहेत आठ लाईक.
पटापट पटापट लाईक करा भावांनो लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. <laughs> गॅलन लय जबरदस्ती माझ्याकडं. या ह्या डबकीपासून काहीतरी प्रयोग करून पाहायचा मला कॅन्डपासून. पक्ष्याला पक्ष्यासाठी कुंडी पाणी प्यायला.
आघाडीचे दोन आता पाहत आहेत आठ लाईक. थेट स न हे संदीप राजे नियंत्रक, trophy yellow smiling trophy yellow smiling button.
Thank you thank you. हे पा संदीप दादा, हे खाचा आहे ना, हे पूर्ण काटायचं इथं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ही आपली कॅन नसती का, हे पूर्ण तुला खाचा काटायचा. आणि हे पूर्ण पाणी प्यायला पक्ष्याला.
हे संदीप राजे नियंत्रक येतो दादा. सलाईन घेत आहे.
ओके संदीप दादा, घ्या घ्या, फक्त काळजी घ्या आणि बीट खात राहा.
हँड पिक व्ह्यूइंग. हे चॅट पर्याय निर्माणकर्ता श- कॅ- आ- स थेट पंचवीस मिनिटे एकोणीस सेक दोन आता पाहत आहेत आठ लाईक पंच थेट स आ कॅमे
हा
स चॅट प निर श म कॅ आ समाप्त.
कोण कोण पाहिजे?
ठीक आहे.